नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण श्री गजानन महाराज मंदिर या ठिकाणी आहोत. साधारण 8 दिवसापासून या ठिकाणी बाल संस्कार वर्गाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अतिशय छान असं आयोजन आहे. आपल्यासोबत आत्ता काही जे विद्यार्थी आहेत, गेले 8 दिवसापासून या ठिकाणी येतात आहे, आपण त्यांच्याकडे थोडक्यात प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की नक्की या ठिकाणचं जे शिबिर आहे ते कसं आहे. बाळा, तुझं नाव सांग.
माझं नाव नक्षत्र योगेश पाटोळे.
आणि शाळा कोणती आहे तुझी?
जैन इंग्लिश स्कूल.
आणि कितवीला आहेस?
पाचवी.
बरं, आता या ठिकाणी जे बाल संस्कार वर्ग चालू आहे, तुला कसं वाटतं आणि इथं काय काय शिकवलं जातं?
इथे म्हणजे खूप साऱ्या गोष्टी शिकायला भेटतात. इथे खेळ खेळ खेळायला भेटतात, संस्कार शिकायला भेटतात, ते इतिहास सांगतात, म्हणजे शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांचे सगळे इतिहास सांगतात आणि अजून बऱ्याचशा गोष्टी शिकायला भेटतात. पसायदान म्हणायला लावतात, अजून खेळ खेळतो बरेचसे.
घरी गेल्यानंतर तू मोबाईल पाहते का?
नाही, मोबाईल पाहायचा कमी होतो त्याच्यामुळे मग मोबाईल.
आता शाळेला सुट्ट्या पडल्या तुमच्या?
नाही, अजून नाही.
बरं, मग आता परीक्षा झालेले आहेत, मग इथं आल्यानंतर तुला चांगलं वाटतं ना?
हो.
बाळा, तुझं नाव सांग.
माझं नाव अन्ना अमित पोद्दार.
हां.
माझं नाव अन्ना अमित पोद्दार.
आणि राहायला कुठे आहेस?
मी संस्कृती अपार्टमेंटमध्ये राहायला.
बरं, आणि शाळा कोणती आहे तुझी?
जैन इंग्लिश स्कूल.
बरं, आता या ठिकाणचे प्रशिक्षण वर्ग चालतं, किती दिवसापासून येते तू?
मी 13 तारखेपासून इकडे येते.
बरं, काय काय शिकवलं जातं इथं?
इकडे वेगवेगळ्या गोष्टी सांगतात, खेळ घेतात आणि इतिहास पण सांगतात. जसे शिवाजी महाराजांबद्दल, येसुबाईबद्दल, संभाजी महाराजांबद्दल. आता मला जिजामाताबद्दल सांगितलं.
बरं, आणखी काय सांगतात? गोष्टी वगैरे शिकवतात?
हो.
आणखी?
आणि ते संस्कार पण देतात. मला इकडे यायला खूप आवडतं.
बरं, तुझं नाव सांग.
माझं नाव सारिका राजेंद्र.
आणि राहायला कुठे? बरं, मग तुम्ही एकाच बिल्डिंगमध्ये का सगळे? बरं, आता मला हे सांग, या ठिकाणी तू किती किती दिवसापासून येते? 13पासून येते. मग इथं काय काय शिकवलं जातं सांगशील का?
इथं खेळ शिकवतात, गोष्ट सांगतात, संस्कार शिकवतात, गोष्ट खाऊ देतात आणि गोष्ट पण सांगतात.
हां. ओके, तुला आवडतं इथे आल्यावर? बरं, ठीक आहे. हां, तू सांग बाळा, तुझं नाव काय?
माझं नाव अधिरा
आणि राहायला कुठे आहेस तू?
संस्कृती अपार्टमेंट.
ओके, बरं, आणि शाळा कितवीला आहेस?
पहिलीमध्ये.
बरं, इथं काय काय शिकवलं जातं सांग बरं.
संस्कार, गायत्री मंत्र.
एखादा मंत्र मला म्हणून दाखवशील? काय शिकवलं इथं त्यातला मंत्र म्हणून दाखवशील? मन पण थोडंसं एक वाक्य.
ओम भूर्भुवः स्वः.
थोडक्यात माझं असं म्हणणं आहे की बाल संस्कार 8-10 दिवस जरी असेल तर या ठिकाणी अतिशय चांगलं शिक्षण या ठिकाणी विद्यार्थ्यांना दिले जात आहे.
सुविधा कशी मिळाली?
आता तुम्हाला माहिती आहे ना, तुमच्या घराच्या आजूबाजूला झाडं आहेत की नाही? आहेत ना? वेगवेगळी झाडं आहेत. आणि झाडून घ्यायचं होतं ना, झाडाला केर काढून घ्यायचा होता ना, मग त्याने जशी फळं दिली तशाच फांद्या पण त्यांनी टाकल्या, हलवल्या झाड.
आपण दुसऱ्यांची मदत केली तर दुसरे आपली मदत करतील.
म्हणजे सगळ्यांना गोष्ट कळली आहे आणि गोष्ट म्हणूया. बर, तीन गोष्टी सांगितल्या, लक्षात आहे?
कुठल्या कुठल्या सांगितल्या सांगा. एक पहिली.
पहिली गोष्ट कुठली सांगितली? जिजाबाई ती कडक होत्या. असं तुमच्या आईने केलं तर तुम्ही काय करणार? जिजाबाईंसारखं.
मग तुम्ही पण शिवाजी महाराजांसारखं बळकट व्हाल.
हा,
म्हणून आईला कठोर व्हावं लागतं, आईला रागवावं लागतं.
थांबू.
आणि छान गोष्ट सांगितली तिने आपल्याला. आता आपण कोण कोण शिवाजी होणार आहे, कोण कोण जिजाबाई होणार आहे बघूया, कळेल आपल्याला लवकरच.
वेजी येथ म्हणे श्री विश्वेश्वराओ, आओ दान प्रसावो, येणे वरी ज्ञानदेवो, सुखिया झाला, सुखिया झाला, सुखिया झाला. संत ज्ञानेश्वर महाराज की, भारत माता की, वंदे वंदे. वर्गविराम फक्त.